मंडळी, baramati loksabha मतदारसंघामध्ये सध्या फार वेगळ्या राजकीय गणितांचं सत्र सुरू आहे. अजित पवार यांनी बंड केल्यानंतर सुनेत्रा पवारांना तिकीट देण्याबद्दल भाजपने हुशारकी दाखवली असली तरी मतदारसंघामध्ये मात्र अजित दादांविरोधात बरंच लॉबिंग झालेलं बघायला मिळत आहे. अजित पवारांच्या पूर्वाश्रमीच्या काही चुका त्यांना आता आगामी काळात महागात पडण्याच्या शक्यता आहेत असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार आता पुरंदरमधून शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी अजित दादांविरोधात दंड थोपटले आहेत. त्यामुळे एकंदरीतच अजित पवारांच्या समोरची आव्हानं आणखीनच वाढत चालली आहेत. मग म्हणूनच अजितदादांच्या या चार चुकांचा अभ्यास करणं महत्त्वाचं ठरतं. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सगळ्यात पहिली महत्त्वाची चूक म्हणजे त्यांनी ओढावून घेतलेला शिवतारेंचा विरोध. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांना खुली धमकी दिली होती. तू निवडूनच कसा येतो तेच बघतो, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे, मी ठरवलं तर एखाद्याला आमदार होऊच देत नाही, असं विधान अजित पवारांनी शिवतारेंना उद्देशून केलेलं होतं. त्याप्रमाणे विजय शिवतारेंना पराभवालाही सामोरं जावं लागलं आणि या प्रकरणानंतर अजित पवार आणि विजय शिवतारे हे दोन्ही नेते एकमेकांविरोधात उघडपणे टीका करत राहिले. त्यानंतर महिलांसाठी आयोजित एका कार्यक्रमात शिवतारे यांनी अजित पवारांचा बदला घेण्याची वेळ आली आहे असं म्हणत थेट विरोधात भूमिका घेतली आहे. विजयबापू शिवतारे म्हणाले, सर्वांच्या पुढच्या पिढीसाठी मोठ्या मोठ्यांशी पंगा घेतलाय, फक्त लोकांसाठी. एकच आपल्याला संदेश देऊन जातो इथून, baramati loksabha मतदारसंघ हा देशातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. हा काही कुणाचा सातबारा नाही की सतत पन्नास वर्ष बारामतीचा खासदार राहायचं. खासदार पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा? का मिळाले आम्हाला? तुम्हाला आम्हाला विचार करून चालावं लागेल. या पालखी तळावर विजयबापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो ते पाहतो, आता त्याचा बदला घेण्याची वेळ आलेली आहे. त्यानंतर आज माध्यमांशी बोलताना त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की ज्या माणसाने अपमान केला त्याला पुरंदरची जनता कसं मतदान करणार? सुप्रिया सुळेंनीही पंधरा वर्ष मतदारसंघाचा विकास केला नाही, सगळे प्रकल्प बारामतीत आणले, भोर पुरंदरला काही मिळालं नाही असं म्हणत त्यांनी आपण बारामतीमधून निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलंय. एकूणच काय तर एकीकडे शरद पवारांकडून बेरजेचं राजकारण सुरू असताना आता अजित पवार जुने विरोधक नव्यानं अंगावर घेताना दिसत आहेत. त्यामुळेच आता अशातच शिवतारेंच्या भूमिकेला हे महत्त्व आलेलं आहे. पण त्यामुळे भविष्यात जर शिवतारे उभे राहिले तर त्यांच्यामुळे होणाऱ्या वोट डिव्हिजनचा तोटा हा आगामी काळात अजित पवारांनाच होईल असं बोललं जात आहे. त्यानंतर दुसरी चूक म्हणजे अजित पवारांनी इंदापूर विधानसभेच्या जागेसाठी ओढावून घेतलेली हर्षवर्धन पाटील यांची नाराजी. मंडळी, इंदापूरमध्ये सध्या हर्षवर्धन पाटील यांची चलती आहे. मागच्या बऱ्याच काळापासून तिथं हर्षवर्धन पाटील वर्सेस अजित पवार यांच्यात संघर्ष रंगलेला लोकांनी पाहिलेला आहे. आताही इंदापूर विधानसभेच्या जागेवरून हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता ठाकरे पाटील यांच्यात आणि अजितदादा गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्यात आत्तापासूनच रस्सीखेच सुरू आहे.
दरम्यान baramati loksabha हातात घ्यायची असेल तर इंदापूर विधानसभा किती महत्त्वाची आहे याची sharad pawar यांना जाण आहे. सध्या तिथले विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे अजितदादा गटात असल्यानं sharad pawar यांनी आता त्यांचे जुने सहकारी आणि अजितदादांचे विरोधक मानले जाणारे हर्षवर्धन पाटील यांच्याशी जवळीक वाढवायला सुरुवात केली आहे. तसं तर बारामती मतदारसंघातील सर्व प्रमुख नेत्यांनी आणि आमदारांनी sharad पवारांसोबत कधी ना कधी काम केलं आहे, तर अजित पवारांचा त्यातील काहींसोबत संघर्ष झाल्याचं दिसून आलंय. त्यातूनच गेल्या रविवारी supriya sule यांनी हर्षवर्धन पाटलांची भेट घेतली. एका विवाहप्रसंगी सुळे व पाटील एकत्र आल्यानं पुन्हा एकदा अनेकांच्या भुवया उंचावल्या. इंदापूरचे हर्षवर्धन पाटील आणि sharad पवारांचे बरेच संबंध आहेत, परंतु अजित पवारांना कंटाळून हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला रामराम केला होता असं बोललं जातं. दरम्यान ajit pawar महायुतीमध्ये आले तरी हर्षवर्धन पाटील आणि ajit pawar यांच्यातला संघर्ष कमी झाला नाही. परवाच आमदार भरणे आणि पाटील या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला लोकांनी पाहिलाय. एकीकडे अंकिता पाटील अजितदादा गटावर टीका करत असताना दुसरीकडे supriya sule मात्र हर्षवर्धन पाटील आणि आमचे घरगुती संबंध आहेत असं म्हणाल्यानंतर चर्चेला उधाण आलेलं आहे. पण हर्षवर्धन पाटील यांना मागे विरोध करून अजित पवारांनी धोका ओढवून घेतल्याचं चिन्ह आहे. यानंतर तिसरी चूक म्हणजे अजित पवारांनी कुटुंबातून ओढवून घेतलेला विरोध. मंडळी, राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर sharad pawar यांनी सर्वात पहिलं कोणतं काम केलं असेल तर ते म्हणजे पवार कुटुंबातील व्यक्तींची मोट बांधून त्यांनी आमच्या मागच कसं पवार कुटुंब आहे असा संदेश देऊ केलाय आणि त्याद्वारे अजितदादांच्या कृत्याला त्यांनी क्रिमिनलाइज केलंय. अजितदादांनी कसं चुकीचं पाऊल उचललं याची रीत निवडली आहे. त्यामुळे झालंय काय तर पवार कुटुंबातले बरेचसे लोक sharad pawar यांच्या समर्थनात उभे राहिलेत. त्यामध्ये रोहित पवार, त्यांचे वडील राजेंद्र पवार, sharad pawar यांच्या भगिनी सरोज पाटील, अजितदादांचे पुतणे युगेंद्र पवार यांचा समावेश आहे. बाकी अजूनही बरेचसे नातेवाईक sharad pawar यांच्या पाठीशी उभे आहेत. आता कुटुंबियांचा तो रोख पाहून अजितदादांना शेवटी त्यांच्या मतदारांना भावनिक पत्र लिहावं लागलंय की मला आता माझ्या कुटुंबाशिवाय पवार कुटुंबातून कुणीही सपोर्ट करणार नाही. म्हणजे इतक्या लेवलला जाऊन sharad पवारांनी अजितदादांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर चौथी चूक म्हणजे संग्राम थोपटे प्लस sharad pawar यांची वाढत चाललेली जवळीक. मंडळी, काही दिवसांपूर्वी सुनेत्रा पवार यांनी थोपटेंची गाठ घेतली होती. दोन दिवसांपूर्वी भोरमध्ये पार पडलेल्या मविआच्या सभेत sharad pawar यांनी संग्राम थोपटे यांना भावनिक साथ घातले. ते म्हणाले की आज मी तुमच्यासमोर सुप्रियाचं नाव उमेदवार म्हणून जाहीर करतोय. supriya sule यांचे संसदेतील काम बोलकं आहे. संग्राम थोपटे, तुम्ही या तालुक्यासाठी, राज्यासाठी, देशासाठी जे काही कराल त्यासाठी मी तुमच्या मागे राहील. याआधी आपले रस्ते वेगळे असतील किंवा नसतील, पण तुम्ही आमच्या सोबत राहा. sharad pawar पाठीशी असल्यावर विकास काय असतो हे मी तुम्हाला दाखवून देईन. तसं तर थोपटे विरुद्ध पवार हा चाळीस वर्षांचा संघर्ष आहे, पण नुकताच sharad pawar यांनी थोपटे यांना आपल्यासोबत यायचं आवाहन केल्यामुळं अजितदादांना आगामी लोकसभा निवडणूक जड जाणार असं बोललं जात आहे. आता ते थोपटेंना कसं टॅकल करतायत हा सुद्धा चर्चेचा मुद्दा आहे. तर या चार कारणामुळे सध्या अजितदादा बारामतीत बॅकफूटवर गेलेले आहेत अशा चर्चा आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? अजितदादांचा भूतकाळ आगामी काळातल्या baramati loksabha निवडणुकीत त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार का? विजयबापू शिवतारे, हर्षवर्धन पाटील, संग्राम थोपटे यांच्याशी असलेले पूर्व वैमनस्य आणि आता नव्यानं पवार कुटुंबाशी घेतलेली फारकत अजितदादांना बारामती जड जाणार का?
sharad pawar या गोष्टीचा राजकीय फायदा उचलून अजितदादांना धोबीपछाड देणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.